सेटवरचं वातावरण आणि माणसं एकमेकांसाठी खरंच तितकं आम्ही बॉन्ड करून ठेवलेला आहे आणि झालेला आहे. जेव्हा तुम्ही लग्न हा एवढा मोठा डिसिजन घेता तेव्हा त्यांना माहीत होतं की ह्यांनी खरंच योग्य डिसिजन घेतलाय की नाही ह्यांना कळण्यासाठी त्यांनी आम्हाला मधला वेळ दिला. फक्त कोकणात आणि या लाल मातीमध्ये घर विकत घेता आलं म्हणजे नाही, संस्कार विकत घेता येत नाहीत, ते असावे लागतात.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांची लाडकी उमा अर्थात खुशबू. खुशबू, कशी आहेस?
मस्त, एकदम छान.
बरं खुशबू, मालिकेला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो. आता TRP मधूनही ते दिसतच आहे आणि सध्या जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल सगळीकडे चर्चा सुरू आहे. सो या सगळ्याबद्दल तू काय सांगशील?
सारं काही तिच्यासाठी या मालिकेचे आता 150 एपिसोड्स पूर्ण होतील आणि अगदी पहिल्या एपिसोडपासून आम्ही सगळे गोष्टीत इन्व्हॉल्ड होतो आणि आम्हाला माहीत होतं की हा खूप स्ट्रॉंग प्लॉट आहे, ही गोष्ट नक्कीच ऑडियन्सला आवडणार आहे. कारण एकतर खूप मोठं कुटुंब, त्यात कोणीच विलन नाही, तुमची सिच्युएशन विलन होऊ शकते एखाद्या वेळेस, पण सगळे एकमेकांसाठी झटणारे, तरीही कसे त्या फॅमिलीत प्रॉब्लेम्स होऊ शकतात या विषयावरती आधारित ही गोष्ट होती. त्यामुळे आम्ही सगळेच कॉन्फिडंट होतो की जर आपण योग्य मेहनत केली तर आपण सक्सेसफुल होणारच आहोत आणि ते आम्ही आता अनुभवतोय की आम्हाला खूपच आत्तापर्यंतचा हायेस्ट TRP आम्ही या आठवड्यात अनुभवला. पूर्ण टीम खुश आहे, कारण आम्ही ना मोठा लग्नाचा सिक्वेन्स होता, दिवस रात्र शूट चालू होतं त्याचं आणि आम्ही तो हेवी गेटअप्स होते आमचे, नथ, नऊवाऱ्या सगळं, त्यात सुद्धा सगळे हसत खेळत शूट करत होते, कारण सेटवरचं वातावरण आणि माणसं एकमेकांसाठी खरंच तितकं आम्ही बॉन्ड करून ठेवलेलं आहे आणि झालेलं आहे. सो हा ओव्हरऑल प्रवास 21 ऑगस्टला टेलिकास्ट सुरू झाला होता, ते आत्ता फेब्रुवारी आलेला आहे. तर खूपच छान प्रवास आणि खूप पटकन गेले दिवस असं वाटतंय.
अगदीच, आणि मालिकेला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. पण मला असं विचारायचं की सध्या मालिकेत तुझी मुलगी म्हणजे निशी आणि नीरजला त्यांच्या प्रेमाची परीक्षा द्यावी लागते आणि हा ट्रॅक सोशल मीडियावर फार व्हायरल होतोय किंवा तो आवडतोय प्रेक्षकांना, तर त्याबद्दल काय सांगशील?
मला वाटतं लग्नाचा सिक्वेन्स सुरू झाला ना तेव्हापासूनच ऑडियन्स खूप छान कनेक्ट झाली आमच्याबरोबर, कारण आम्ही खूप घरातले विषय दाखवले जे खरंच ऑडियन्स त्याला रिलेट होऊ शकतो. आता हा जो ट्रॅक आणलाय तो खूप इंटरेस्टिंग आहे, ज्यामध्ये नीरजला परीक्षा द्यावी लागते निशीच्या प्रेमासाठी आणि तो अगदी घरात येऊन बसलाय, म्हणजे तो जायलाच तयार नाही घरातून. तुम्ही सांगा पडेल ते काम मी करतो, पण मला प्रूव्ह करायचं आहे की मी का निशीसाठी योग्य नाही आहे, तर मला तुम्ही सांगून दाखवून द्या की मी या या कारणांमुळे हे नाही, मी सगळं प्रूव्ह करायचा प्रयत्न करेन. नीरज आता घरात येऊन बसलाय, त्याच्याकडून लाकडं तोडून घेतली, त्याच्याकडून घरातली कामं करून घेतली आणि आता खूप डेंजर गोष्ट घडणार आहे ती म्हणजे तो ओसरीवर बसलेला असतो. तर आता रघुनाथ सांगतात की आता ह्याला इथून हलवायची गरज आहे, आता ह्याला आपण गोठ्यापाशी ठेवायचं आहे. तर त्यामुळे उमासाठी फार अटीतटीचा सामना आहे हा, कारण तिला कळत नाही की कोणाची बाजू घ्यावी, कोणाचं मन जपावं. तर आता हा छान नवीन इंटरेस्टिंग, मी आत्तापर्यंतच्या स्टोरीत कधी अशा प्रकारचा ट्रॅक पाहिला नाही किंवा यापूर्वीच्या मालिकांमध्ये पण, की अगदी प्रेमासाठी कोणतरी अगदी घराच्या बाहेर येऊन बसलंय. तर हे खूप छान आहे, मजेशीर आहे. गोष्टीसाठी आम्ही पण उत्सुक असतो.
अगदीच. पण खुशबू असं म्हणतात की प्रेमासाठी परीक्षा वगैरे द्यावी लागते, पण खऱ्या आयुष्यात जेव्हा तू संग्रामविषयी घरी सांगितलं होतं किंवा तुझ्याविषयी संग्रामने सांगितलं होतं, तेव्हा संग्रामला किंवा तुला अशी काही परीक्षा वगैरे द्यावी लागली होती का?
परीक्षा तशी नाही द्यावी लागली. ॲक्चुअली आमच्या दोघांच्याही फॅमिलीमधून खूप लगेच होकार आला. पण आमची परीक्षा होती लग्न करण्यासाठी. म्हणजे आमच्या घरचे इतके रिलॅक्स्ड आहेत आणि जेव्हा त्यांना कळलं की आमचं एकमेकांवर प्रेम आहे आणि यांना लग्न करायचं आहे, लग्न झाल्यासारखे रिलॅक्स होते ते, की ॲज if की आता काय झालं, तुम्ही दोघांनी एकमेकांना सिलेक्ट करा, पण त्यासाठी करावं लागतं लग्न.
हो.
तर ते ॲक्च्युली घडवून आणण्यासाठी, कारण फॅमिलीचं पण बरोबर होतं, त्यांना माहिती आहे आपली इंडस्ट्री कशी आहे, आपल्याला किती काम कसं डे नाईट करावं लागतं. त्यातून जेव्हा तुम्ही लग्न हा एवढा मोठा डिसिजन घेता तेव्हा त्यांना माहीत होतं की ह्यांनी खरंच योग्य डिसिजन घेतलाय की नाही, ह्यांना कळण्यासाठी त्यांनी आम्हाला मधला वेळ दिला की तुम्ही फॅमिलीने डिसाईड केलं की यांनी डेट करावं एकमेकांना, त्यांचं त्यांना कळेल की खरंच एकमेकांसाठी बनलेत का.
हा.
म्हणून 2-3 वर्ष कोणी विषयच काढत नव्हतं. तर ते लग्न करण्यासाठी आमची खूप मोठी परीक्षा होती, पण ती आम्ही पार केली.
अगदीच. किती गोड. आणि तुझी फॅमिली फार मॉडर्न विचारांची वाटते.
हो.
पण मालिकेत निशीला असा असा मुलगा हवा की उमाला कसा जावई हवा आहे? कारण रघुनाथराव तर आम्हाला अपोज मध्ये दिसत आहेत, पण उमाची काय भूमिका आहे?
उमाचं एकच मत आहे की निशीला तिची स्वप्न पूर्ण करता यावीत यासाठी सपोर्ट करणारा नवरा हवा आहे तिला. श्रीनू पण तिला यासाठीच आवडला होता, एक तर घरातला मुलगा प्लस त्याला खूप छान ओळखते, पण त्याचबरोबर तिचं बॅडमिंटनचं स्वप्न निशीचं पूर्ण करायला तो मदत करेल ह्याची तिला पूर्ण आश्वासन होतं. पण आता जेव्हा कळलं की निशीचं प्रेम नीरजवर आहे, जे की त्याचे कोच आहेत बॅडमिंटनचे, तर नथिंग लाईक it.
हा,
आता ते तर त्यांच्यासोबत ती स्वप्न पूर्ण करेल, दोघं एकत्र उंची गाठतील, तर ते अजून खुश आहे. पण तिचा महत्त्वाचा मुद्दा हाच असेल कायम की निशी खुश असली पाहिजे आणि तिची स्वप्न तिला पूर्ण करता आली पाहिजेत आफ्टर मॅरेज ऑल्सो.
अगदीच. हे सगळं झालं मालिकेबद्दल, पण मला आता तुला एक पर्सनल प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे मालिकेत जसं तू निशीची आई आहेस किंवा तिला कसा कसा मुलगा हवा किंवा काय तुझे प्लॅनिंग असतील आई म्हणून, तसं खऱ्या आयुष्यात तितिक्षाही कधीतरी लग्न करेन.
हां.
सो ॲज अ सिस्टर, मोठी बहीण म्हणून तुझं तिच्या लग्नासाठी काही प्लॅनिंग आहेत, काही प्लॅन्स आहेत का?
ऑफकोर्स आता ती लग्नाचं वय तर आपलं असतंच, म्हणजे आपण एक साधारण 25-26 झाल्यानंतर घरात सुरू होतात विचार.
हो.
पण मला एक खात्री कायम होती की ती करिअर च्या खूप उच्च टप्प्यावर असणार आहे आणि त्या टप्प्याची आम्ही वाट बघत होतो. पण आता तिने ना असा बेंचमार्क सेट केला आहे की ती थांबतच नाही आहे.
हां,
So she just wants to go. तर त्यामुळे आमच्या आता जसं मी निशीबद्दल विचार करते उमा, तसंच माझं आता तितिक्षासाठी विचार आहेत की तिला तिच्या स्वप्नांसाठी सपोर्ट करणारा मुलगा तिच्या आयुष्यात असला पाहिजे आणि त्याच्यासोबत तिला आयुष्य घालवायला छान वाटलं पाहिजे. सो असा मुलगा तिच्या आयुष्यात आल्यानंतर ते जे पुढचं ते प्लॅनिंग करतील ते जास्त आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण आपण आता मुलींचं तर तसं काही हे नाही राहिलं आहे की लग्न करायचंच आहे. कधी कधी काही मुलींचं न करण्यावरती पण असतो विश्वास.
हां.
मला वाटतं ते एव्हरीथिंग is very normal, फक्त ती खुश असणं माझ्यासाठी जास्त गरजेचं आहे. So any time soon we can plan for marriage.
<chuckles> अगदीच. पण सध्या मालिकेतही फार रंजक ट्रॅक सुरू आहे. सो सध्या जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल काय सांगशील?
आता हाच नीरज आणि निशीच्या प्रेमाचा ट्रॅक सुरू आहे. त्याचबरोबर ओवी आणि श्रीनूने सुद्धा कबुली दिलेली आहे प्रेमाची आहे आणि ते आम्हाला माहीत नाही अजून, त्यामुळे उमाला माहीत नाही आहे.
कबुली दिली आहे.
उमाने फक्त सिरियलमध्ये म्हणजे टेलिकास्टला बघितलं की दोघांनी प्रेमाची कबुली दिली आहे. त्यामुळे सगळेच गिल्टमध्ये अडकले आहेत, सगळ्यांनाच कशा ना कशाचं तरी गिल्ट खात आहे. पण आत्ताचा जो तुम्हाला ट्रॅक बघायला मिळणार आहे तो खूप उत्तम आणि खूपच एंटरटेनिंग आहे. कारण दररोज नीरजला परीक्षा द्यायची आहे ती त्याच्या प्रेमासाठी. त्याला आव्हान केलेलं आहे आम्ही की आठवड्याभरात तुला कळेल की तू किती योग्य आहेस.
हां.
फक्त कोकणात आणि या लाल मातीमध्ये घर विकत घेता आलं म्हणजे नाही, संस्कार विकत घेता येत नाहीत, ते असावे लागतात. तर अगदी सकाळी सूर्योदयाच्या आधी उठण्यापासून त्याची परीक्षा आहे आता. आता तर गोठ्यात पाठवतायत त्याला, त्यामुळे बघूया, खूप मजा येणार आहे.
अगदीच खुशबू, पण ना या प्रोमोला फार चांगला प्रतिसाद मिळतो आणि विशेष म्हणजे सोशल मीडियावर ते खूप व्हायरल होतात आणि तुम्ही सुद्धा सोशली खूप ऍक्टिव्ह आहात, तुमचे रील्स वगैरे बघतो. सो ते रील्स बनवण्याचा पुढाकार कोण घेतं किंवा तुला पर्सनली किती आवडतं रील्स वगैरे बनवणं?
उत्साही सगळे असतात आणि मुळात जेव्हा छान छान कपडे घालायला मिळतात ना तेव्हा तर सगळेच एक्सायटेड असतात. सिलेक्ट करण्याचे रील्स हे प्रत्येकजण करत असतात. आमचे एक ग्रुप आहे, तेव्हा सगळे पाठवून ठेवतात की आपण हे करूया, हे करूया, हे करूया.
हां.
सो जेव्हा वेळ येते योग्य तेव्हा आम्ही ते करतो. आता डान्स असेल तर मंजू म्हणजे वैशाली तो डान्स बसवायचा प्रयत्न करते, किंवा काही असं मोठं ग्रुपचं असेल तर मी प्रयत्न करते की आपण पटकन करायचं, म्हणजे 5च मिनिटं आहेत आपल्याकडे, तर मग मी असते पुढे की मला हे करायचं आहे.
हां, हां. हां.
निशिगंधा म्हणजेच दक्षता, तिचा खूप सारा हातभार असतो छान छान रील्स शोधण्यासाठी, नवीन गाणी, ट्रेंडिंग गाणी ती खूप छान सांगते.
हां.
आणि सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम असतं लालीचं. ती म्हणजे ती सगळ्यांना करायचं म्हणजे करायचं, सगळ्यात पुढाकार तिचा असतो. सो प्रत्येकजण थोडं थोडं हातभार लावतो आणि छान सोशल मीडियावर आम्ही एंटरटेन करायचा प्रयत्न करतो.
अगदीच. आणि तुम्ही बनवलेले सगळे रील्स चांगले व्हायरल होतात आणि आम्हालाही ते आवडतात.
हो.
बरं, thank you so much, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
सारं काही तिच्यासाठी ही मालिका 7:30 वाजता तुम्ही बघत होतात, पण आता आमचा स्लॉट टाइम चेंज होतोय कारण तुम्ही खूप प्रेम दिलं आम्हाला आणि आम्ही आता प्राईम टाईमला येतोय, which is 8:30. So 12 फेब्रुवारीपासून 8:30 वाजता तुम्हाला आमची मालिका बघायला मिळणार आहे आणि त्याचबरोबर खूप जास्त एंटरटेनमेंट मसाला घेऊन येतोय आम्ही तुमच्यासाठी, जो करायला आम्हालाच मज्जा येते. तर तुम्हालाही नक्की आवडेल याची मला खात्री आहे. नक्की बघा.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.